मला जाणवायला लागले की घसरगुंडी जी आहे सुरू झालेली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करतो. नदीला पूर आल्यानंतर सुद्धा आमचे शेतकरी झाडावर जाऊन बसले, त्या जनावरांची राखण करण्याकरता त्या महापुरामध्ये अडकले, परंतु आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या गायींना, म्हशींना, कोंबड्यांना, शेळ्यांना सांभाळायला आमचा शेतकरी जो आहे पुरामध्ये बुडण्याचा धोका पत्करून झाडावर जाऊन बसला आपल्या गोट्याकडे लक्ष ठेवत. हा मोहोळ तालुका पाण्यात बुडत होता, सामान्य माणूस पाण्यात बुडत होता, जनावर पाण्यात बुडत होती. आपले प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर यांच्या संकल्पनेतून एकनाथभाई शिंदे यांच्या नाविन्यपूर्ण निधीमधून या ठिकाणी चिल्ड्रन पार्क आणि फिटनेस सेंटर याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आपले दमदार आमदार राजाभाऊ खरे यांच्या उपस्थितीमध्ये आपण आता या ठिकाणी संपन्न केलेला आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित मोहोळ शहरातले सर्व तरुण मित्र, पत्रकार बंधू आणि आमदार साहेबांच्या हस्ते आता या एका नाविन्यपूर्ण कल्पनेचं उद्घाटन झालं. मी मगापासून पाहतोय कंटिन्युअस दोन पोरं त्या ठिकाणी घसरगुंडी खेळतात. बऱ्याच वेळेला बारसकर साहेब घसरगुंडी खरमुडी असते ती लागते, पण ही घसरगुंडी चांगली आहे. आणि मला जाणवायला लागले की घसरगुंडी जी आहे सुरू झालेली आहे. आता ते मी मोबाईलवर आजच्या आपल्या मोहोळ तालुक्यातल्या नेत्यांचं त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करतो आणि त्यांच्यासोबत माजी आमदार हे सुद्धा प्रवेश करणार आहेत. त्याचं कारण असं सांगितलं त्यांनी की आम्ही एका शिस्तप्रिय पक्षामध्ये शिस्तप्रिय नेत्याच्या कडे आकर्षित होऊन आम्ही प्रवेश केला होता आणि आता या पक्षामध्ये फार बेशिस्त वाटली.
त्याचं मी व्यवस्थित जरा इथं लाईट कमी आहे, उजेड कमी आहे, ठिकाण आणि हे सगळं बघून व्यवस्थित मी त्याला व्यवस्थित उत्तर देणार आहे. काल मी म्हणालो तसं दारुगोळा एकदम उडवायचा, निवडणुकांमध्ये तोफगोळे हे जे आहे ते उडणारच. सारखं त्यांना सारखं कोणतरी सांगतंय बोलू नका फसाल, बोलू नका फसाल, पण ते बोल बोलून फसते ते. आता त्याची बेशिस्त जी आहे, पक्षात बेशिस्तपणा म्हणायचा म्हणजे आता शिस्त जी होती, सगळी शिस्त काय होती आधी पक्षात, त्याचे जरा उजळणी आपल्याला भविष्य काळामध्ये करावी लागते. लहान मुलांच्या करता चिल्ड्रन पार्क अतिशय चांगली संकल्पना आहे, एक नाविन्यपूर्ण कल्पना आहे. काम अजून चालू आहे, परंतु मला चांगलं आठवतंय आपला मोहोळचा बाजार इथं भरायचा आणि लहानपणी पिशवी घेऊन आवर्जून बाजाराला, आपल्याला माहित आहे, आणि बाजारला पैसे नसेल तर आप्पा आळूस काढून भाऊच्या हातात पैसे द्यायचे, आप्पा मदत करायचे आम्हाला, सावकारच होते पहिल्यापासून. आणि त्यामुळं रमेश बारसकर असतील, मी असेल, ही अशी एक अतिशय सर्वसामान्य कुटुंबात लहानपणापासून एका साध्या घरात, गरीब घरात कष्ट करत, दिवाळीला कपडे घ्यायचे म्हटल्यानंतर कुठल्या तरी बिलाची वाट बघत, नाहीच बिल निघालं, नाहीच बिल निघालं तर एखाद्या सोनाराकडनं तात्पुरतं व्याजानं पैसे घेऊन एखादा तरी ड्रेस दिवाळीला घेतला जाईल या अपेक्षेनं महिनाभर आधी दिवाळीची वाट बघत बसणारी. शाळेचा पहिला दिवस आहे म्हटल्यानंतर शाळेचा तरी किमान नवीन ड्रेस मिळेल याच्याकरता शाळा कधी चालू होते ह्याची वाट बघत बसणारी. कधीतरी गोडधोड खायला मिळेल म्हणून एखाद्या सणाची नाही तर दुसऱ्याच्या लग्नाची वाट बघत बसणारी अशी एक पिढी जी आहे, अशी जी कुटुंब आहे, त्या कुटुंबातनं रमेश बारसकर असतील, मायासारखे आमदार साहेबासारखे, ही लिडरशिप जी आहे ती तयार झाली. आणि त्याच्यामुळं गोरगरिबांच्या करताची जाणीव जी आहे, ज्यांनी भोगले त्यालाच ती कळते, ज्यांनी भोगलेलं नाही त्याला ते कळत नाही. आणि म्हणून या मोहोळ तालुक्यावर अतिवृष्टी आणि महापूर येऊन हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, हजारो लोकांची शेती उद्ध्वस्त झाली, डोळ्या देखत जनावर पाण्यामध्ये, महापुरामध्ये, नदीमध्ये वाहून गेली.
आयुष्यभराचं नुकसान झालं, लोक धाय मोकलून रडतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये अनगरकरांना पावसाची कृपा झाली असं वाटतंय, कारण पाऊस भरपूर झाल्यामुळे ऊसाचं उत्पादन जोरात झालं, ऊस चांगला आला आणि ऊस जास्त झाला म्हणून माझ्या कारखान्याला गाळपाला ऊस मोठ्या प्रमाणावर मिळणार, साखर मोठ्या प्रमाणावर तयार होणार, दारू मोठ्या प्रमाणावर तयार होणार आणि खर्चून पैसे आम्हाला मिळणार. त्याच्या आनंदात त्या गरीबाचं काय जळतंय, त्या शेतकऱ्याचं किती हाल झालं ह्याच्या संदर्भामधलं कुठलंही सोयरसुतक नाही. अशी ही मड्यावरचं लोणी खाणारी अवलाद. आणि मग अशा पद्धतीनं मी बोलल्यानंतर ही वस्तुस्थिती आहे. आणि माझ्या पक्षातले असो नाही तर आणखी कुठेही असो, अशी हरामखोर माणसं जर आमच्या डोळ्यात देखत तर आमच्याच तालुक्यामध्ये या पद्धतीने जर शेतकऱ्यांची जर चेष्टा करत असतील, शेतकरी उद्ध्वस्त झाल्यानंतर त्याची जनावरं पाण्यात वाहून गेल्यानंतर महापुरामध्ये सगळी पिकाच्या पिकं जी आहे ती उभ्या डोळ्या देखत उद्ध्वस्त झाल्यानंतर लाखो रुपये खर्चून त्या हाताच्या फोडाप्रमाणे स्वतःची जनावरं जी आहेत ती दुधाची जनावरं ज्याच्यावर आपला प्रपंच चाललाय तो प्रपंच असा डोळ्यात देखत त्या ठिकाणी वाहून गेला. अरे त्या जनावराला सांभाळण्यासाठी नदीला पूर आल्यानंतर सुद्धा आमचे शेतकरी झाडावर जाऊन बसले, त्या जनावरांची राखण करण्याकरता त्या महापुरामध्ये अडकले, परंतु आपल्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपल्या गायींना, म्हशींना, कोंबड्यांना, शेळ्यांना सांभाळायला आमचा शेतकरी जो आहे पुरामध्ये बुडण्याचा धोका पत्करून झाडावर जाऊन बसला, आपल्या गोट्याकडे लक्ष ठेवत. तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये निसर्गाची कृपा झाली अशी वाटते.
पाणी काढल्यानंतर मग त्यांना बाहेर काढायचं काम करावं.
महापूर आल्यानंतर आपले आमदार साहेब प्रशासनाच्या बोटी कमी पडल्या तर पंढरपूरवरनं बोटी आणल्या स्वतःच्या पैशाने. त्या काटण्यातल्या जवळपास सव्वाशे दीडशे लोक जी आहेत ते अडकलेली बाहेर काढली, रामहिंगणीतली बाहेर काढली, नांदगाव मधली बाहेर काढली. हा मोहोळ तालुका पाण्यात बुडत होता, सामान्य माणूस पाण्यात बुडत होता, जनावर पाण्यात बुडत होती. त्यावेळेला हेरकर परदेशामध्ये नाचत होते. त्या काळामध्ये या मोहोळ तालुका अडचणीत असताना त्यांना सावरायला, सांत्वनाला, मदत करायला पन्नास वर्ष तालुक्याला शोषण करून तालुक्याचे सम्राट म्हणून घेणाऱ्यांनी का पुढे आले नाही?
हा आमदार टांगेवाल्याचा पोरगा, उमेश पाटील एका साधा शेतकऱ्याचा पोरगा, रमेश बारसकर सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा. आमची काही हजारो कोटींची जागिरी आणि प्रॉपर्टी नाही आहे. उभ्या महाराष्ट्रातून लोकांची मदत आली, वेगवेगळ्या संस्थांनी मदत केली. कुणी गहू दिला, कोणी ज्वारी दिली, कोणी साखर दिला, कोणी तेल दिला, कोणी मीठ दिला, कोणी साबण दिला, कोणी तेल दिला, कोणी गहू दिला, रवा दिला, कोणी ब्लँकेट दिला, कोणी पांघराज दिला, कोणी हातराज दिला. आमचा प्रश्न आहे की तुम्ही या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय दिलं? मागाशी कोणतर म्हणलं चार दोन ठिकाणी फोटो काढले किट देताना,
त्यांच्या त्यांच्या बारावाड्यात,
स्वतःच काय नाही दिलं. मुश्रीफ साहेबांनी तिकडनं पाठवलं कोल्हापूरवरनं, ते आलेलं किट दुसऱ्याच आलेलं किट वाटायचं काम केलं.
त्यांच्या त्यांच्या बारावाड्यात
आणि ते सुद्धा कुठं?
पूर्ण असताना वाटलं.
आपल्या आपल्या भागात काही दिसतच नाही. आमदार साहेब मध्यंतरी एक फोटो व्हायरल झाला, व्हिडिओ व्हिडिओ पूर आल्यानंतर सन्माननीय परमनंट आमदार पुराची पाहणी करायला गेले. मी बारकाईने व्हिडिओ बघितला, पाणी आलेलं दिसत होतं, पाऊस पडताना दिसत होता, हातामध्ये छत्री घेतलेली होती, सगळी लोक पाण्यात भिजत होती, मालक मात्र छत्री खाली होता. नंतर बारकाईने बघितलं, कुठल्या नदीला एवढा पूर आलाय बघतो तर पूर नव्हता, तो वडा होता. ती नदी नव्हती तर तो वडा होता अनगरचा. आणि आता मग वस्तुस्थिती लोकांना सांगितली की ही बेशिस्त, ही बेशिस्त आहे. महापूर आल्यानंतर नेत्याचं काम काय आहे? उमेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष, अजितदादाचा कार्यकर्ता, आमदार साहेब लोकप्रतिनिधी, एवढा सव्वा लाख मताधिक्य, सव्वा लाख लोकांनी मत दिलेला नेता. आमचं कर्तव्य काय? त्या काळामध्ये या अडचणीत आलेल्या गरीब शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, त्यांना मदत करणं, त्यांचं सांत्वन करणं हे आमचं काम आहे. ही शिस्त आहे, हे कर्तव्य आहे. समाजकारणात, सार्वजनिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये आमचं प्रयोजन जे आहे हे तुमच्यासाठी असलं पाहिजे, सर्वसामान्यासाठी असलं पाहिजे, गरिबासाठी असलं पाहिजे, तुम्हाला आधार देणार असलं पाहिजे.